संपूर्ण महाराष्ट्राच्या राजपटलावर मानवसेवा संस्थेचे काम जाईल इतका हातभार लावू, असे प्रतिपादन अहिल्यानगर जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि जिल्हा महिला बालविकास समितीचे सदस्या ॲडव्होकेट अनुराधा येवले मॅडम यांनी केले. त्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मोहोज खुर्द येथे मानवसेवा प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात आलेल्या समाजातील गुणवंत महिलांना पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी अध्यक्षपदावरून बोलत होते.
की त्या न्यायव्यवस्थेची मी तेरा वर्षापासून भाग आहे. गेल्या तेरा वर्षापासून मी ते पॅनल ॲडव्होकेट आहे. तर फक्त जिल्हा विधी सेवा मा- माझे हे जे मागे बसलेले ज्येष्ठ नागरिक आहेत, हे खऱ्या अर्थाने गावची संपत्ती असती. म्हणजे जसं देशाचं भविष्य आहे, माझे लेकरं आहेत, तसे गावची संपत्ती जर कोणती असेल ते हे दोन टोपी घातलेले जे ज्येष्ठ नागरिक बसले, ज्याच्या गावात हे नागरिक आहेत ते गाव श्रीमंत आहे असं मी समजल. आणि खऱ्या अर्थाने त्यांना गरज आहे सांगण्याची की जिल्हा विधी सेवा प्राधिकरण म्हणजे काय, की जो व्यक्ती समाजातला तळागाळाचा व्यक्ती असतो, सरपंच ताई या ठिकाणी आहेत, शिक्षिका या ठिकाणी आहे, म्हणून मी आवर्जून सांगते की तुमचा समाजाशी खूप संबंध असतो. समाजामध्ये खूप तळागाळाचे घटक या ठिकाणी वावरतात आणि पैसे नाहीत किंवा परिस्थिती नाही म्हणून न्यायापासून वंचित राहतात आणि पर पैसे नाहीत, परिस्थिती नाही म्हणून न्यायापासून वंचित राहू नये यासाठी जो घटक निर्माण झालाय तो म्हणजे आमचा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण. त्यानंतर जे कौटुंबिक मॅटर्स असतात की कौटुंबिक वाद जे असतात ते विकोपाला जाऊ नये म्हणून चला बोलूया म्हणून असा एक न्यायव्यवस्थेचा भाग आहे, त्याचाही आम्ही काम करतो. आणि यामध्ये
प्रमुख पाहुणे म्हणून चितळीचे ज्येष्ठ समाजसेवक ज्युनियर बाबा आमटे हे होते. प्रारंभी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे सर्व महिलांच्या हस्ते पूजन करून संस्थेचे अध्यक्ष सुनील मतकर सर यांनी प्रास्ताविकात संस्थेचे कार्याचा लेखाजोखा मांडला. उपस्थितीत सर्व महिलांचा साडी देऊन सन्मान करण्यात आला आणि समाजातील समाजसेवेचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या गुणवंत महिलांना साडी, ट्रॉफी आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. त्यामध्ये दादा पाटील राजळे महाविद्यालयांच्या प्राध्यापिका डॉक्टर निर्मलाताई रखमाजी काकडे यांना आदर्श प्राध्यापिका, चितळी येथील अनिता बाबासाहेब आमटे यांना आदर्श अंगणवाडी सेविका, तर नेहा दादासाहेब म्हस्के यांना M P S C scholar students, Miri येथील सौ अनुराधा सचिन झाडे यांना आदर्श प्रशिक्षिका, देवळाली प्रवरा येथील अंबिका संतोष वीर यांना आदर्श शिपाई, कोपरे येथील अहिल्यादेवी महिला बचत गटाच्या माध्यमातून काम करणाऱ्या सौ सुनीता मारुती घुले यांना आदर्श बचत गट अध्यक्षा, निंबोळी ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सौ मंगल राजेंद्र म्हस्के यांना आदर्श नेत्या, शिवसेना तालुका प्र- प्रमुख उबाठा चितळीच्या सौ पार्वती शंकर शिंदे यांना आदर्श सी आर पी लीडरशिप याप्रमाणे गुणवंत महिलांना त्यांच्या कामाची पावती म्हणून पुरस्कार प्रदान करण्यात आले. हा पुरस्कार प्रदान केल्यानंतर राजळे महाविद्यालयाच्या प्राध्यापिका निर्मलाताई काकडे मॅडम म्हणाल्या की ही संस्था म्हणजे रयत शिक्षण संस्थेचे सुरुवातीचे जसे छोटे स्वरूप होते तशीच असून या संस्थेला फार मोठे उज्ज्वल भविष्य आहे. हा पुरस्कार स्वीकारताना मला अतिशय आनंद होत आहे. या पुरस्कारासाठी समाजातील सामाजिक कार्यकर्त्यांनी या महिलांची नावे सुचवली होती. जागतिक महिला दिनाचे औचित्य साजू साधून देण्यात आलेल्या या महिला पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी मोहोज खुर्दचे उपसरपंच संतोष पिसे, विजया कोरडे, भिंगार दिवे मॅडम, सातपुते सर, शिवकुमार वांढेकर, संजय मचे, आदर्श अंगणवाडी सेविका अलका मतकर, आशाताई मतकर, वैशाली मतकर, नंदा मतकर, कावेरी मतकर, विद्या वांढेकर, सारिका शेरकर, अलका दराडे, अनिता वीरकर, सुमन धनवटे, द्रौपदा पिटेकर, देवीदास मतकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आभार शुभम मतकर आभार शुभम मतकर यांनी मानले. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहमदनगर.